नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेरसह पिंपळगाव बसवंत, लासलगाव, लासलगाव बाजार समिती, निफाड, राहता, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, मंगळवेढा, सायखेडा, सातारा येथील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो पाहूयात काही निघाला बाजारभाव संपूर्ण. आपण एकोणतीस तारखेचा बाजारभाव यामध्ये पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर येथे अकराशे एकोणनव्वद क्विंटल आवक दाखल झाली, आठशेपासून सोळाशे आणि सरासरी बाराशेपर्यंत कांदा विकला आहे. त्यानंतर बाजार समिती सातारा येथे तीनशे सत्तावीस क्विंटल आवक दाखल झाली, एक हजार पाचशेपासून दोन हजार दोनशे तर सरासरी एक हजार सातशे पन्नास रुपयेपर्यंत ल सातारा मार्केटमध्ये कांदा विकला. बाजार समिती सातारानंतर पुणे गुलटेकडी येथे सात हजार नऊशे छत्तीस क्विंटल आवक दाखल झाली, आठशेपासून दोन हजार चारशे सरासरी एक हजार सहाशेपर्यंत इथे कांदा प्रति क्विंटलला पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकला गेला. त्यानंतर बाजार समिती आहे मंगळवेढा ब्याऐंशी क्विंटल आवक दाखल झाली, चारशेपासून तीन हजार रुपये तर सरासरी एक हजार आठशे रुपयापर्यंत मंगळवेढा मार्केटमध्ये कांदा विकला गेला आहे. बाजार समिती त्यानंतरची आहे मित्रांनो बाजार समिती लासलगाव येथे तीनशे चव्वेचाळीस क्विंटल आवक दाखल झाली, पाचशेपासून ते एक हजार सातशे रुपयेपर्यंत उन्हा कांदा लासलगाव येथे विकला. सरासरी एक हजार तीनशे ऐंशी रुपयेपर्यंत उन्हा कांदा लासलगाव बाजार समितीमध्ये विकला गेला आहे. त्यानंतर लासलगाव निफाड येथे उन्हा कांद्यासाठी तीन हजार दोनशे पंधरा क्विंटल आवक दाखल झाली, एक हजारपासून दोन हजार पाचशे सत्तेचाळीस रुपयेपर्यंत उन्हा कांदा लासलगाव निफाड येथे विकला. सरासरी दोन हजार शंभर रुपयेपर्यंत उन्हा कांदा लासलगाव निफाड मार्केटमध्ये विकला गेला आहे. बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे उन्हा कांद्यासाठी आठ हजार क्विंटल आवक दाखल झाली, सातशेपासून दोन हजार दोनशे पन्नास, त्याचबरोबर सरासरी बाजारभाव एक हजार आठशे रुपयेपर्यंत प्रति क्विंटल इथे निघालेला आहे. त्यानंतर मित्रांनो बाजार समिती जी आहे ती पुढील बाजार समिती आहे संगमनेर येथील चार हजार तीनशे छत्तीस क्विंटल आवक दाखल झाली, चारशेपासून दोन हजार आठशे अकरापर्यंत उन्हा कांदा येथे विकला आहे. त्याचबरोबर सरासरी एक हजार सहाशे पाच रुपयेपर्यंत उन्हा कांदा संगमनेर मार्केटमध्ये आज विकला गेला. पिंपळगाव बसवंत येथे उन्हा कांद्यासाठी वीस हजार क्विंटल आवक दाखल झाली, चारशेपासून दोन हजार चारशे एकवीस रुपयेपर्यंत कांदा येथे उन्हा कांदा विकला. सरासरी दोन हजार शंभर रुपयेपर्यंत उन्हा कांदा पिंपळगाव बसवंत येथे विकला गेला आहे. त्यानंतर बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव बसवंत उप बाजार समिती सायखेडा येथे सातशे क्विंटल आवक दाखल सॉरी तीन हजार पंधरा क्विंटल आवक दाखल झाली, सातशेपासून ते दोन हजार पंचावन्नपर्यंत उन्हा कांदा विकला. सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपयेपर्यंत उन्हा कांदा पिंपळगाव बसवंत येथे विकला गेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जी आहे ती पिंपळगाव बसवंतीची बाजार समिती आपण ही पाहिली, शेवटची बाजार समिती आहे. तर या बाजार समितीमध्ये आज जास्तीत जास्त दोन हजार पंचावन्नपर्यंत कांदा येथे विकला गेलेला आहे. यापुढे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला.